बोला, उपोषणाला बसण्याचं कारण काय आपलं?
माझं नाव तानाजी सुखदेव सांगडे, राहणार ब्रह्मगाव, तालुका परांडा येथील रहिवासी असून दिनांक मी 2/2/2025 रोजी अपंगत्वावर हिणवून अनिता बाळासाहेब होरे यांनी मला अपंगत्वावर हिणवून शिवीगाळ केली, लंगड्या पांगड्या म्हणली व तिच्या नवऱ्याने धक्काबुक्की केली, तिने येऊन खूप पिटवून दिली. असं बराच प्रकार घडला आहे आणि तिची कंप्लेंट रीतसर कंप्लेंट मी पोलीस स्टेशनला दिली. त्याच्यावर अद्याप कारवाई केलेलीच नाही पोलीस स्टेशनने. उलट्या खोट्या खोट्यात गुन्ह्यात मला अडकवायचा त्यांनी प्रयत्न केलेला.
याच्यापूर्वीचं काय तुमचं वैयक्तिक भांडण आहे का?
याच्यापूर्वीचं आमचं काही वैयक्तिक पूर्वीचं भांडण नव्हतं, काय नव्हतं, काय नव्हतं.
मग पोलीस प्रशासक आपल्याला का न्याय देऊ शकत नाही? काय कारण काय आहे?
कारण मला अद्याप समाधान नाही. ज्यावेळेस मी उपोषणाला बसलो त्यावेळेस त्यांच्या हालचाली चालू झाल्या. जोपर्यंत मी त्यांना वारंवार सांगत होतो की बाबा माझं काय झालं, काय झालं, होईल की करू की थांबा की, असं त्यांच्याकडून मला उत्तरं मिळाली. आणि त्या संबंधित मी मुख्यमंत्री कार्यालय अपर सचिव यांना मुंबईत जाऊन भेटलो की बाबा ह्याच्यावर कारवाई झालेली नाही, माझ्यावर खोटे आरोप केलेले आहेत SP साहेबांनी, तर ह्याचा निरंतर करा लवकरात लवकर. तर ते SP साहेबांनी त्या तारखेला म्हणजे 23/4/2025 रोजी मी मंत्रालयात गेल्यानंतर अपर सचिवाने SP साहेबाला फोन केला की बाबा ह्यांचं काय आहे ते क्लिअर क्लिअर निरसन करा. मग त्यांनी सांगितल्यानंतर मी शुक्रवारी SP साहेबाकडे आलो. SP साहेबांनी मला आतमध्ये यायला परवानगी दिली नाही, नाकारलं. तर माझा रोष SP साहेबासुद्धा आहे.